Maharashtra भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी लाखनी येथे केलेल्या वादग्रस्त विधानाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीतर्फे तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टी तालुका CHANDUR RAILWAY यांच्या वतीने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली व गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष संजय पुनसे, माजी शहराध्यक्ष बंडू भुते, बबनराव गावंडे, पप्पू गुल्हाणे, नगरसेवक बच्चू वानरे, सरचिटणीस विवेक चौधरी, समीर भेंडे, अमोल देशमुख, माजी नगरसेवक अजय हजारे, बाळासाहेब सोरगिवकर, लाला पनपालिया, धीरज रवाले, प्रावीण्य देशमुख आदींची उपस्थिती होती.
पूर्ण भारताचेच नव्हे तर आजच्या या घडीला पूर्ण जगाचे नेतृत्व करणारे भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या विरोधात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आमदार नानाजी पटोले यांनी 16 तारखेला माननीय नरेंद्र मोदी यांना अर्वाच्य भाषेत बोलून त्यांना मारून टाकू शकतो, शिव्या देऊ शकतो अशी भाषा वापरून पूर्ण भारताचाच नाही तर आज जगातील प्रत्येक माणसाच्या मनाला आज दुखवले आहे. मागच्या काळामध्ये माननीय नारायण राणेंनी काहीतरी शब्द वापरून, मुख्यमंत्र्याच्या विरोधात शब्द वापरून त्यावेळेस नारायण राणे यांना महाराष्ट्र शासनाने अटक केली. म्हणून आज आमची आजच्या घडीला भारताचे जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात जे समजा नानाजी पटोले बोलले आहे त्यांना महाराष्ट्र शासन अटक करतील का हा सवाल आहे. आणि अशा या विकृत बुद्धीच्या माणसाचा आम्ही निषेध करतो. आणि आज त्याच निमित्त आम्ही आज पोलीस स्टेशनला निवेदन देऊन नानाजी पटोले यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी आम्ही भारतीय जनता पार्टी चांदूर ग्रामीण व शहर यांच्या वतीने निवेदन दिले.
बंडू आठवले, Vidarbha news, Chandur railway.